नमस्कार मित्रांनो, three R family twenty six या यूट्यूब चॅनलला तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही निघालो आहे ते रुद्रला सायकल घेण्यासाठी दहिसर पूर्वेला. सायकलचं वैशिष्ट्य म्हणजे रुद्राच्या पिगी बँकमध्ये जे जमा झालेले पैसे होते त्याच्यातून आम्ही घेतो आहे ते रुद्राला सायकल. आणि ते त्याला माहिती नाही आहे की आज त्याला सायकल गिफ्ट देणार आहे. आजचा शुभ मुहूर्त म्हणजे लक्ष्मीपूजनचा आहे दोन हजार पंचवीस. तर या शुभ मुहूर्तावर आम्ही रुद्रला त्याच्याच पिगी बँकमधून सायकल गिफ्ट म्हणून देणार आहे. तर व्हिडिओ अवश्य पूर्ण बघा मित्रांनो. आता आम्ही निघालो आहे आणि रुद्र आहे तो मामाकडे. मामाकडनं यायच्या आधी त्याला आम्ही सायकल आणून गिफ्ट म्हणून ठेवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आम्ही पोचलो आहे ते आता दहिसर स्टेशनला. आणि हे ते सायकलचं दुकान आणि याच्यामध्ये बघू शकता तुम्ही कोणकोणत्या पद्धतीच्या व्हरायटी आहेत. नाही का, दुकानाचं नाव आहे अनुदीप नॉवेल्टी आणि या अनुदीप नॉवेल्टीमध्ये व्हरायटी तर असणारच. बघा, सर्व प्रकारच्या व्हरायटी आहेत लहान मुलांसाठी, स्पोर्ट्स टी शर्ट, बॅट्स वगैरे असं. तर तुम्ही पण अवश्य भेट द्या. लहानांप्रमाणे मोठ्यांसाठी पण सायकल वगैरे आहेत, बघू शकता. त्यामध्ये गेअर सायकल, सिंपल सायकल सर्व आहेत वेगवेगळ्या रेटमध्ये. स्टार्टिंग आहे सात हजारपासून दहा पंधरा हजारपर्यंत. त्याच्यावरती पण जसं पाहिजे तशी सायकल तुम्ही घेऊ शकता. रुद्रासाठी ही सायकल चॉईस केली आम्ही आणि ते आता आम्ही घेऊन निघणार आहे ते घरी. तुम्ही पण अवश्य भेट द्या अनुदीप नॉवेल्टीला. निघालोय सायकल घेऊन. सायकल घेऊन निघाल्यानंतर पहिला स्टॉप घेतला आहे तो माझ्या घराजवळ असलेल्या गणपती मंदिराच्या जवळ. तिथे सायकल लावून गणपती बाप्पा दर्शन घेऊन मी आता निघालो आहे ते घरी.
पोचलोय ते चाळीमध्ये सायकल घेऊन आणि रुद्रला आता देणार आहे ते आम्ही सरप्राईज. तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो.
सब दिखता है मेरे को ऐसे. चलो म्हणतो का?
सरप्राईज आहे तुझ्यासाठी म्हणून बांधतोय.
काय काय
चल, सरप्राईज तुला दाखवायचं आहे. तुझ्या आवडीचा सरप्राईज घेतलेला आहे.
काय घेतलंय
दाखवणार तुला.
काय?
हळू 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 हळू.
काय ए सायकल.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा.